हेडलाईन्स. ना मास्टर ना विद्यार्थी, तरी कनिष्ठ महाविद्यालय जिवंत. कुठे आहे शिक्षण विभाग? शिक्षणाच्या व्यापारी करण्याचा हा खास वृत्तांत आमचे प्रतिनिधी मकसूद अली यांच्याकडून. आपल्या मुलांच्या भविष्याचा विचार करून उत्कृष्ट दर्जाचे शिक्षण मिळावे यासाठी पालक खाजगी शिकवणी वर्गांना प्राधान्य देत आहेत. त्यामुळे विद्यार्थी वर्षातून एखाद्या दिवशी केवळ नावापुरते कॉलेजला जातात. यात संबंधित कॉलेजकडून शासनाला लाखो रुपयांचा चुना लावला जात आहे. हा गंभीर प्रकार अजूनही शिक्षण विभागाच्या लक्षात का आला नाही, असा प्रश्न उपस्थित होत आहे. सध्या सर्वीकडे खाजगी शिकवणीचे फॅड आलेला आहे. त्यामुळे मुलगा किंवा मुलगी दहा झाले की ते खाजगी शिकवणी वर्गात प्रवेश घेतात. त्यासाठी खाजगी शिकवणी क्लासेसचे काही नियम आहेत. तसेच त्यांची फी देखील सर्वसामान्य पालकांना परवडणारी नाही. या ठिकाणी विद्यार्थ्याला एकदा प्रवेश मिळाला की दोन वर्ष कॉलेजला जाण्याची गरज नाही. या क्लासेसचे संचालकच टायअप असलेल्या दुसऱ्या कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांचे नाव टाकतात. यामुळे जिल्ह्यातील अनेक कनिष्ठ महाविद्यालय नावापुरतेच आहे. या ठिकाणी ना विद्यार्थी ना प्राध्यापक अशी स्थिती आहे. हा सगळा व्यवसाय खुलेआम पद्धतीने सुरू असून देखील शिक्षण विभागाच्या लक्षात येताना दिसत नाही. विशेष म्हणजे यात समाजात प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या सर सर्व काही राजकीय लोकांच्या महाविद्यालयाचा समावेश आहे. या धंद्यात सगळ्यांची मिलीभगत असून सर्वच जण वाटेकरी असल्याची चर्चा शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांमध्ये सुरू आहे. त्यामुळे अशा कनिष्ठ महाविद्यालयांची तपासणी कोण करणार आणि काय कारवाई करणार, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. केसरी न्यूजला सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जिल्ह्यातील अनेक कनिष्ठ महाविद्यालय विद्यार्थ्यांविना सुरू असल्याचं भीषण वास्तव आहे. यामध्ये काही कनिष्ठ विद्यालयाला शासनाकडून विद्यार्थ्यांच्या नावावर स्कॉलरशिप देखील मिळत असल्याचं समजतंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.